दिनांक 21 जुलै रोजी मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमारास जत तालुक्यातील उटगी येथील तेली वस्तीमध्ये दरोड्याची घटना घडली आहे. 8 अज्ञात आरोपींनी फिर्यादीच्या घराचा दरवाजा तोडून घरात प्रवेश करत हत्याराचा धाक दाखवत जबर मारहाण केली आहे. रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने जबरदस्तीने चोरून नेलेत. या गंभीर गुन्ह्याची माहिती मिळताच सांगलीचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय अधिकारी सुनील साळुंखे आणि पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी तातडीने घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आणि या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन विशेष पोलीस महानिरीक्षक माननीय सुनील फुलारी आणि पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या आदेशावरून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक तयार करण्यात आले. तपासादरम्यान 23 जुलै रोजी police head constable Nagesh Kharat आणि संदीप नलावडे यांना बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सुरेश मनोहर काळे, वय वर्ष 55, राहणार जत या व्यक्तीने दरोड्यात सहभाग घेतलाय. त्याला अटक करून चौकशी केली असता सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली, मात्र तो रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याचं निष्पन्न झाले. पोलिसांच्या कसोशीच्या चौकशीनंतर त्याने उघड केले की सदर दरोडा हा पप्पू उर्फ पन्नू रामचंद्र परीट यांच्या सांगण्यावरून केला गेलाय, कारण फिर्यादीच्या भावाचा त्यांच्या अनैतिक संबंधावर आक्षेप होता. पप्पू परीट यालाही अटक करण्यात आलेली असून त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. गुन्ह्यानंतर आरोपीने बनाळी येथून शेळ्या चोरून नेल्याचं उघड झाले. सदर गुन्ह्यामध्ये सहभागी दोघेही आरोपी रेकॉर्डवरील असून त्यांच्यावर याआधी गुन्हे नोंद आहेत. अटक केलेल्या दोघांना पुढील तपासासाठी उमदी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलेलं असून अधिक तपास सुरू आहे.